नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अक्षरा भास्करराव देशमुख. मी आता आठवीमध्ये आहे. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. आमच्या पुस्तका आमच्या शाळे आमच्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू केलेला आहे, शालेय ग्रंथालय. त्या त्या ग्रंथालयामध्ये छान छान पुस्तके आहेत. त्याचपैकी तुम्हाला मी एका पुस्तकाची माहिती सांगणार आहे. आमच्या ग्रंथालयामध्ये एक छान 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 पुस्तकं येत होते. त्या पुस त्या ग्रंथालयामध्ये शास्त्रज्ञांची, कलाकारांची, गोष्टींची किंवा निबंधमालेंची व अशा गोष्टीची छान छान पुस्तके आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे, गोष्टी सर्वांनाच आवडतात. त्याचपैकी मी हे एक पुस्तक आणलेले आहे चांगला. या पुस्तकाचे नाव आहे चांगला मित्र आणि इतर कथा. या पुस्तका या पुस्तकात या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये व या पुस्तकामध्ये छान छान वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण मी तुम्हाला त्यापैकी काही गोष्टी सांगणार आहे. एक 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 सायली नावाची मुलगी असते. तिच्या तिचा वाढदिवस असतो. तर तिच्या तिच्या वडिलांनी आणि आईनी आईने मिळून कानी तिला गिफ्ट द्यायचे ठरवतात. तर तिला तिला प्राण्यांची खूपच आवड होती. तर तिच्या आईवडिलांनी विचार केला की आपण जर त्या तिला कुत्र्याचे पिल्लू छान असे एक लहान कुत्र्याचे पिल्लू दिले तर तर चांगले होईल. तर तिने तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तिच्या आईवडिलांनी तिला तिला एक एक आय एक कुत्र्याचे पिल्लू दिले. त्या कुत्र्याचे नाव त्यांनी राजू असे ठेवले. ते कुत्र्याचे पिल्लू छोटे होते आणि दिसायला खूप छान होते. ते एके दिवशी असेच सायली ही आपल्या श शाळेमध्ये गेलेली असते. आपली मम्मी ती शाळेमधून आली की शाळेमधून आली की ती बघते तर आपली मम्मी आपली मम्मी एका कोपऱ्यात बसलेली आहे. ते पण ते सुद्धा आपले बुटं हातामध्ये घेऊन हातामध्ये घेऊन आणि सगळ्या घराने न सगळ्या घराने सोफ्याचा का कापूस असा निघलेला आहे. तर तिची सायलीची आई ही सायलीची आई ही नाराज होऊन बसलेली असते. तर सायलीला हे कळते आणि सायलीच्या सायलीने सायलीच्या आईला विचारले की तुम्ही तुम्ही तू नाराज का आहेस, तुला काय झालं आहे? तर ती म्हणते की माझे आवडते शूज शूज हे आपल्या राजूने राजूने चावले आहेत आणि सोफासुद्धा त्या राजूने हे केलेला आहे, खराब केलेला आहे. तर राजू हा भीतीच्या भीती भीतीमुळे ते तो आपल्या आरमारीखाली जाऊन बसलेला असतो. तो खूप थरथर कापत असतो.
सायली सायली राजूच्या जवळ येते आणि सायली सायली त्याला आवाज देते आणि म्हणते, राजू बाहेर ये, राजू बाहेर ये. राजू सो बाहेर येत नाही, कारण तो थरथर कापत असतो. कारण त्याला माहीत आहे की आईला खूपच खूपच त्रास झालेला आहे माझ्यामुळे आणि मी जर त्यांच्या पुढे गेलो तर त्या अजून रागवतील, म्हणून राजू हा बाहेर निघत नाही. कितीतरी आवाज दिल्यानंतर राजू हा बाहेर निघतो आणि राजू हा बाहेर निघतो आणि म्हणतो की सायली राजूला म्हणते की राजू राजू तू हे काय केलंस काय केलंस तू आता आईची माफी मागायला पाहिजे. तर राजू हा त्याच्या भाषेमध्ये त्याच्या भाषेमध्ये माफी मागतो. म्हणजे तो म्हणजे तो म्हणजे तो का नाही आईच्या पायाजवळ जातो आणि पायाला पायाला असं चा चाटल्या चाटतो आणि आणि ओरडतो ओरडतो. तेव्हाच आई समजते की तो आपली माफी मागत आहे. आई आणि सायली खूपच हसतात आणि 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 तो त्या खूपच खुश होतात की राजू हा राजू हा राजूला आपली भाषासुद्धा कळते आणि राजू हा इमानदार इमानदारसुद्धा आहे इमानदारसुद्धा आहे राय इमानदारसुद्धा आहे. त्या गोष्टीमधून असा बोध निघ बोध होतो की आपली चूक असली तर आपण माफी मागायलाच पाहिजे, कारण माफी माग माफी मागणे ही लहान गोष्ट म्हणजे आपल्याला लहान वाटणे असं नाही. एक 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 अमोल नावाचा मुलगा असतो. त्याच्याकडे एक छानशी त्याच्या घरामध्ये एक घडी ठेवलेली असते. त्या घडीला हातसुद्धा असतात आणि ती घडी खूप रोज नाराज असायची, कारण तिला तिला वाटायचे की मला हात असून काय फायदा, मी कोणाची कोणाचीसुद्धा मदत करू शकत नाही. तेव्हा असेच एके दिवशी ती आपल्या टेबलावरच बसलेली जिथे जिथे बसलेली असते तिथे मांजर येते आणि उडी खाते. मांजरीने उडी खाल्ल्यामुळे गा घडी खाली पडते आणि घडीचा हात तुटतो. तर अमोल हा अमोल हा घडी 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 डस्टबिन टा डस्टबिन डस्टबिनमध्ये टाकण्याकरिता उचलतो आणि आणि टेबलावरती ठेवतो, कारण त्याला कारण रात्री झालेली असते, ते झोप त्याला झोपायचे होते, म्हणून तो घडीला टेबलावर ठेवतो आणि तो म्हणतो की उद्या सकाळी मी हिला डस्टबिनमध्ये टाकणार आहे. घडी ही खूप नाराज असते आणि ती खूपच खूपच रात्री रडते आणि तिला खूप वाईट वाटते की मला आता डस्टबिनमध्ये टाकतात. घडी ही रात्रभर रडत असते. तेव्हा तिला तेव्हा तिथे एक परी येते आणि म्हणते की परी परी असं रूममध्ये बघते तर अमोल झोपलेला असतो. ती म्हणते की रडण्याचा आवाज तर इकडूनच येतो, तर कोणीच इथे तर कोणीच रडत नाही रडत नाही. तेव्हा ती तेव्हा ती बघते तर घडीच्या डोळ्यामध्ये आसू असतात आणि ती रडत असते. तेव्हा परी घडीला विचारते की तू रडायला काय झालं आहे? ती म्हणते की मला माझे हात तुटले आहे, मी कोणाच्याही कामी पडू शकत नाही. धन्यवाद.